सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी व बच्छलाबाई मानवते यांना आर्थिक स्वरूपात मदत परभणी येथून आंबेडकर चळवळीच्या वतीने परभणी ते मुंबई मंत्रालय लाँग मार्च काढण्यात आला होता हा लाँग मार्च सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक त्रिरश्मी बौद्ध लेणी मुक्कामी होता या लॉंग मार्च नियोजनासाठी नाशिक येथे आंबेडकर चळवळीचे मार्गदर्शक करुण सागर पगारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली होती हा लॉंग मार्च नियोजन त्यांच्याकडे होते या समितीत शाहीर ताराचंद मोतमर व परिवार यांनी नियोजन केले त्या ताराचंद मोतमर यांच्याकडे आंबेडकर प्रेमी जनतेने आर्थिक मदत केली लॉंग मार्च नाशिक येथे थांबला या सर्व नियोजन झाल्यानंतर नाशिक शहरात आढावा बैठक घेण्यात आली या आढावा बैठकीत आर्थिक नियोजन हिशोब देण्यात आला उर्वरित आर्थिक रक्कमबाबत आढावा बैठकीत उपस्थित असलेल्या आंबेडकर चळवळीतील हितचिंतकांनी हितचंतकांनी विजयाबाई सूर्यवंशी वच्छलाबाई मानवते यांना आर्थिक स्वरूपात मदत प्रदान करण्यात यावी असा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला त्याप्रमाणे लॉंग मार्च नियोजन समिती नाशिक वतीने विजयाबाई सूर्यवंशी व वच्छलाबाई मानवते यांनी चेकद्वारे आर्थिक मदत देण्यात येत आहे ती त्यांनी स्वीकार करावी अशी माझी विनंती लॉंग मार्च नियोजन समिती नाशिक धन्यवाद जय